अ, ही माझी मुलगी अ, शिवाई, तिचा ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळी आम्हाला समजलं की तिला ऐकू येत नाही आहे, ती कर्णबधीर आहे. आभाळ कोसळल्यासारखी गोष्ट होती. अजितदादांचं जे काय मेडिकल मदत म्हणा किंवा जी काय माहिती भेट त्यांनी भेटती ती त्यांनी आम्हाला दिली. या माहितीसोबतच त्यांनी आम्हाला आर्थिक मदतही केली आणि ही मदत आम्हाला जशी केली तशी आम्हाला नंतर समजले की अशी सर्वसामान्य माणसांना जी जी गरज आहे ती नेहमी अजितदादांथ्रू केलेली जाते, खूप वर्षापासून केलेली जात आहे आणि इथून पुढे पण चालू राहणार आहे. त्यावेळी आम्हाला मानसिक मदत ही तेवढीच जास्ती त्यांनी केली आणि we are really thankful for Ajitdada की त्यांनी नक्कीच अ, आज जशी आम्हाला मदत केली तसेच तिचा जे आता एक का कानाचं कॉक्लिअर इम्प्लांट झालं आहे, अजून दुसरंही होणं गरजेचं आहे.
मी आणि माझी पूर्ण फॅमिली, दांगट परिवार दादांचे खूप खूप आभार मानतो.
रुग्ण कुणीही असो, ज्येष्ठ की बालक, मदतीला आहे आपल्या हक्काचा अजितदादा एक कुटुंबवत्सल पालक.